rekha ही बॉलिवूडची सर्वात सुंदर अभिनेत्री आहे. पण रेखाने लग्न केलं आणि काही दिवसातच तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला. त्यानंतर rekha नेहमीच एकटी राहिली. पण त्याचबरोबर रेखाबद्दल अनेक गोष्टीसुद्धा बाहेर यायला लागल्या. रेखाचे affairs असू देत किंवा रेखाचं राहणीमान असू देत, ती एकटी का राहते, तिच्यासोबत कोण राहतं, इथंपर्यंत अनेक अफवा पसरू लागल्या. पण तुम्हाला माहिती आहे का, रेखाला तिच्या घरात मुलं हवी होती. rekha म्हणते, लग्न झाल्यानंतर पतीचं निधन झालं, पण मला नेहमी वाटायचं की माझ्या या घरात, माझ्या घरातील शिड्यांवर, घरातील हॉल किचनमध्ये माझी मुलं खेळली पाहिजेत, बागडली पाहिजेत. त्याचबरोबर rekha सांगते की तिला एक नाही तर तब्बल 12 मुलं हवी होती अशी तिची इच्छा होती. पण ही इच्छा मात्र नेहमी अधुरी राहिली. रेखाने तिच्या पतीच्या निधनानंतर कोणाशीच लग्न केलं नाही. rekha स्वतः एकटीच राहिली. पण आपण पाहतो की अनेक फंक्शन्समध्ये rekha आपल्याला दिसते आणि या फंक्शन्समध्ये अगदी सजून सवरून rekha आलेली असते. त्यामुळे नेहमीच कॅमेरामॅनचा फोकस हा रेखावर असतो. rekha कोणत्याही इव्हेंटला गेली तर तिची साडी, त्याचबरोबर तिचे दागिने आणि केसातील गजरा कधीच चुकत नाही. प्रसिद्धी, पैसा, सौंदर्य हे सर्व असताना सुद्धा मनासारखा जोडीदार मात्र रेखाला मिळाला नाही. त्यामुळे rekha नेहमीच एकटी राहिली. त्याचबरोबर आपल्या मुलांची जी इच्छा होती ती सुद्धा तिची इच्छा अधुरी राहिल्याचं ती म्हणते आणि याच गोष्टीचा मला पश्चाताप होतो असंही rekha म्हणाली. तुम्हाला रेखाची ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. अशाच एंटरटेनमेंट स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.